sundudurg येथील सामाजिक वनीकरणाच्या उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान परिसरात आग लागून तब्बल 2 हजारहून अधिक झाडे जळून खाक झाली आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी आटोकाट प्रयत्न केलाय. सातत्याने लागणाऱ्या या आगीमुळे सिंधुदुर्ग नगरी परिसरामध्ये अग्निशामक बंब असणं आवश्यक असल्याची आता जोरदार चर्चा सुरू होती. सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालयाच्या पाठीमागे सामाजिक वनीकरण विभागामार्फत उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यानासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून उभारण्यात आले आहे. तर सामाजिक वनीकरणाच्या आवारामध्ये असलेली जमीन ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. या उद्यानामध्ये परिसरातील झाडांची देखभाल तसंच आतील रानं काढणे यासाठी आता शासनाकडून निधी उपलब्ध होत नसल्यामुळे आणि या जागेचे भूसंपादन प्रक्रिया आणि यापूर्वी घेतलेल्या निर्णयाची फेरबदल अद्याप न झाल्यामुळे सामाजिक वनीकरण विभागाला अनुदानाअभावी गेले 2 वर्ष उद्यान परिसर आगीच्या भस्मस्थानी टाकावे लागत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगर परिसरामध्ये नव्याने अग्निशमन बंब मिळावा यासाठी जिल्हा नियोजन किंवा शासनाच्या निधीतून मान्यता घ्यावी अशी आता मागणी केली जात आहे.